रानगवे तर्राट, पिके भुईसपाट, दिवसा वनात रात्री रानात, ऊस, गहू, मका, ज्वारी पिकांची नासाडी, शेतकरी त्रस्त. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा. या ठसकेबाज लावणीचा साक्षात प्रत्यय शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना येतो आहे. कोल्ह्याची जागा फक्त गव्यानं घेतली असून हे तर्राट झालेले रानगवे परिसरातील पिके भुईसपाट करत असून हातातोंडाशी आलेली पिके गव्यांनी खाऊन टाकल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित आतबट्ट्यात झाल्याचं चित्र झाले. शाहूवाडी तालुक्याभोवती विस्तीर्ण असे वनक्षेत्र आहे. या जंगलामध्ये गवे, बिबटे, भेकरं, रानडुकरे, मोर, कोल्हे, तरस यांचा मोठा वावर आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमुळे शेतीचं मोठं नुकसान होतं आहे. मात्र शासन आणि वन विभाग याकडे दुर्लक्ष करतो आहे आणि हा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. रानडुक्कर, रानगवे, बिबट्या, भेकरं यांच्यासारख्या प्राण्यांमुळे शेतीचं मोठं नुकसान होतं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी मराठा नेते आबासाहेब पाटील यांनी थेट शेतावर जाऊन शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत त्यांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांचे म्हणणे असलेले व्हिडिओ तयार करून ते मुख्यमंत्री कार्यालयासह वन विभाग आणि माध्यमांना पाठवले आहेत. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी 11 एप्रिल रोजी शाहूवाडी येथे शेतकरी जन आक्रोश आंदोलनाची घोषणा केली आहे. दिवसा वनात आणि रात्री रानात मुक्काम करणाऱ्या या गव्यांनी अक्षरशः शेतकऱ्यांना रडकुंडीला आणलेलं आहे. काढणीला आलेला मका, ज्वारीची कणसं, लागणीचा ऊस, गहू पिकं ही गव्याकडून फस्त केली जात असून पिकांच्या राखणीसाठी शेतकरी बॅटऱ्या घेऊनच रात्री मुक्कामाला जात आहेत. आरडाओरडा करून बॅटऱ्यांचा फोकस मारून शेतकरी गव्यांना पिटाळण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र गवे या उपायांना दाद देत नसून उलट शेतकऱ्यांच्या अंगावर धावून येत आहेत. वन विभागाने वेळीच उपाययोजना करावी, शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं अशी मागणी शेतकरी करत आहेत. रानगवे उभे पीक खाऊन फस्त करत आहेत. शेतात गेलो आणि रानगव्याने हल्ला केला तर जीवाला मुकण्याची भीती आहे. शेतात जाण्याची आता भीती वाटते आहे. वन विभागाने गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहे. रानगवे पिकात घुसून हातातोंडाशी आलेलं पीक खाऊन टाकत आहेत आणि याबाबत लेखी तक्रार करूनही विभागाने कोणतीच कार्यवाही केलेली नाही. रानगव्यांचा बंदोबस्त करून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता माझी विनंती तुम्हाला एकच आहे, सरकारला, वन विभागाला, हे जे आम्ही हे खोप बनवली या, ही बघा तुम्ही स्पष्ट बघा, तुम्हाला दिसते या. हे आम्ही काय केलं की आमचं हे पीक आहे, ह्या पिकात जर आम्ही थांबलो तर कधी गव येतील आणि कधी आम्हाला मागून हल्ला करतील आम्हाला सांगता येत नाही, म्हणून आम्ही हे संरक्षण केलं या. हे आमचा डबा हे आम्ही रात्रभर असा वाजवत असतो, रात्रभर आम्ही रात्रभर झोपत नाही. सरकारला जाग यायला पाहिजे की शेतकरी काय करतो आणि शेतकरी किती कष्टानं धान्य पिकवतो हे सरकारच्या लक्षात आलं पाहिजे. आता माझी एकच विनंती आहे, हे जे आम्ही रात्रीचा दिवस करून हे पीक आम्ही हे सगळं आम्ही पीक आम्ही रात्रीचा दिवस करून आम्ही सांभाळतो. हा, हे बघा पीक आमचं. आणि सरकार आम्हाला 500 रुपये देते. सरकार किती? 500 रुपये गुंठ्याला. आणि आमचा खर्च किती आहे? 3000 रुपये, 3000. आणि त्यातलं सरकार म्हणते
आम्हाला 500 द्या.
आम्हाला 500 द्या, सरकार आम्हाला म्हणतंय या. मग तुम्ही आम्हाला सांगा, हे आम्ही जर 500 देऊन तुम्हाला मग आम्हाला काय पदार्थ आमच्या मिळालं? जर बघा आमचं जर शेतकरी आमचा असा शेतकरी जर उठला झोपेतून तर तुम्हाला सुट्टी देणार नाही. हे सगळं जे पीक आम्ही सगळं कापणार आणि तुमच्या आणून ऑफिसला आम्ही टाकणार, तुमचं आम्ही ऑफिस फुल करणार.
आणि आणून टाकणार टाकणार.
आम्हाला काय करा तुम्ही करा, बघू आम्ही काय होतंय ते आम्हाला. हे पूर्ण हे बघा, हे आमचा डबा रात्रीचं रात्रभर आम्ही जागा आहे, रात्रभर. तुम्ही या ड्युट्या सोडून बघा, तुम्ही ड्युटी करून आम्हाला सांगा, हे तुम्हाला आम्ही सगळं देतो, तुम्ही सांभाळा, आम्ही घरी झोपतो, हे तुम्ही सांभाळा.
बघा, प्रत्यक्षात येऊन बघा.
तुम्ही सरकार म्हणता का ना शेतकरी काय करत नाही, या तुम्ही तुमच्या जनावरांचा सुळसुळाट झाला या, आम्ही झोपू का नको? आम्ही आमच्या पिकाचं सोन्यासारखं पीक आम्ही त्यांच्या तोंडी देऊ का? एवढं मला तुम्ही सांगा. आम्हाला बाकी काय आम्हाला कळत नाही. हे आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.